नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
आज आपण 3 किलो भाजणी बनवणार आहोत, चकलीची भाजणी, आणि त्यापासून कुरकुरीत चकलीसुद्धा बनवणार आहोत. तर चला इथे मी साहित्य सांगते, म्हणजे एक एक करून साहित्य सांगते तुम्हाला. तांदूळ आणि हरभरा डाळ घेतली आहे आपण. इथे 1 किलो हरभरा डाळ घेतली आहे आणि 2 किलो तांदूळ घेतले आहेत. बाकीचं सुद्धा साहित्य लागणार आहे आपल्याला. आता ही चना डाळ मोठी कढई घेतली आहे मी भाजण्यासाठी आणि आपल्याला मध्यम आचेवरती खमंग अशी भाजून घ्यायची आहे. इथे अजिबात घाई गडबड करायची नाही आहे, एकदम मध्यम आचेवरच छान खमंग होईपर्यंत भाजायची. म्हणजे जशी आपली भाजणी जेवढी खमंग होईल तेवढी चकलीसुद्धा खायला छान लागते आणि चवदार लागते. त्यामुळे भाजणी करता वेळेस ही गोष्ट लक्षात ठेवायची. आता ही जी 1 किलो चना डाळ आहे ती आपण आधी भाजून घेत आहोत. छान डाळ आणि तांदूळ फक्त निवडून घ्यायचे, आपल्याला धुवून वगैरे घ्यायची गरज नाही. आणि हे सारखं असं फिरवत राहायचं, नाहीतर मग तळाशी जी डाळ असते ती करपू शकते. असं फिरवल्यामुळे एकसारखी सर्व डाळ भाजल्या जाते बघा. तुम्ही इथे मी किलोचं प्रमाण घेतलं आहे, तुम्ही वाटी कपाचं देखील प्रमाण घेऊ शकता, प्रमाण सेमच राहील. तर जर आपण वाटीचं प्रमाण घेतलं तर 1 वाटी चणा डाळ आणि 2 वाटी तांदूळ घ्यायचे आहे, असं प्रमाण घ्यायचं. आता छान खमंग अशी ही डाळ भाजून तयार झाली आहे. तुम्ही इथे पाहू शकता खूप अशी काळीसुद्धा नाही करून घेतली आपण आणि कच्चीसुद्धा नाही राहिली. मस्त खमंग असा सुगंध येत आहे या डाळीचा भाजल्याचा. आता हे काढून घेऊ आपण एका मोठ्या भांड्यामध्ये, म्हणजे थंड देखील लवकर होणार. आपल्याला हे दळूनसुद्धा आणायचं आहे. आता ही संपूर्ण डाळ काढून घ्यायची. याच कढईमध्ये आता तांदूळ टाकून घेऊ. तर तांदूळाचं प्रमाण जास्त असल्यामुळे 2 बॅचमध्ये भाजून घेते मी, म्हणजे अर्धे अर्धे टाकून भाजून घ्यायचेत. आणि इथे मी रेशनचा तांदूळ घेतला आहे, तुम्ही कुठलाही तांदूळ घेऊ शकता, जो आपल्या घरामध्ये आहे तो तांदूळ घेतला तरी चालते. आता छान हे तांदूळसुद्धा खमंग असे भाजून घ्यायचेत.
आणि वेगवेगळं भाजायचं आहे. तुम्ही इथे पाहत असाल मी आधी डाळ भाजून घेतली, नंतर तांदूळ भाजत आहे, कारण ना ह्याला भाजण्यासाठी वेगवेगळा वेळ लागू शकतो, त्यामुळे एकत्र न भाजता वेगळंच भाजून घ्यायचं सर्व साहित्य. आणि ज्या साहित्याला सारखा वेळ लागतो भाजण्यासाठी ते एकत्र भाजून घ्यायचं. आता हे तांदूळसुद्धा हलके फुलके मस्त होईस्तोवर भाजून घेऊत. तांदूळसुद्धा छान भाजून तयार झाले आहेत, काढून घेऊयात आपण. आता बाकीचं जे साहित्य आहे इथे मी अर्धी वाटी धने घेतले आहेत, चम्मचने 2 चम्मच जिरे टाकायचे आहे मोठ्या चम्मचने, 1 चम्मच ओवा टाकायचा. काय धने, जिरं आणि ओवा याला फारसा वेळ लागत नाही भाजण्यासाठी, लगेचच भाजून तयार होतात. हे आपण काढून घेऊयात. आता यामध्ये अर्धी वाटी मुगाची डाळ टाकायची आहे, जी पिवळीवाली डाळ असते ती टाकायची. अर्धी वाटीला थोडीशी कमी म्हणजे पाव वाटी एवढी उडदाची डाळ, पांढरीवाली उडदाची डाळ टाकायची. अशा पद्धतीने नक्की ही भाजणी बनवून बघा, खूप छान अशी चकली लागते, एकदम कुरकुरीत होते आणि मस्त लागते बघा खायला. तर नक्कीच अशा पद्धतीने करून बघा आणि तुम्ही कशा पद्धतीने चकलीची भाजणी बनवता ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगू शकता. आता इथे एक वाटी पोहे घेतले आहेत, जे आपण कांदे पोहे बनवण्यासाठी आणतो तेच पोहे फक्त निवडून घ्यायचेत. ते सुद्धा या डाळीमध्ये छान असे खरपूस होईपर्यंत भाजायचेत.
आता हे सर्व साहित्य भाजलेलं जे आहे ते एकदम थंड करून घ्यायचं आणि मग दळून आणायचं आहे. ह्याचं बारीक पीठ असं दळून आणायचं. आता इथे पहा, आपण ही भाजणी तयार केली आहे, म्हणजे चक्कीवरून दळून आणलेली आहे. आता त्यापासून चकली कशी बनवायची ते बघणार आहोत. तर मला आता जेवढं पीठ पाहिजे म्हणजे भाजणी पाहिजे तेवढं घेते ह्या एका भांड्यामध्ये आणि त्याची आपण चकली बनवून बघणार आहोत. तर इथे 3 किलो आपली भाजणी तयार झाली आहे. आता त्यामधलीच मी काहीही भाजणी या भांड्यात काढून घेतली. त्यामध्ये आपण बाकीचे जे जिन्नस आहे किंवा साहित्य आहे ते टाकून घेऊ आणि मस्त काटेरी खमंग अशी कुरकुरीत चकली बनवू. आता मी इकडे तेल ठेवलं आहे गरम होण्यासाठी. तर या भाजणीच्या पिठामध्ये आपल्याला कडकडीत तेलाचं मोहन टाकायचं आहे, त्यामुळे थोडंसं तेल मी अलीकडच्या गॅसवर ठेवलं आणि तळण्यासाठी या मोठ्या कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. आता या भाजणीमध्ये पांढरे तीळ टाकून घ्यायचे. भरपूर तीळ टाका, खूप छान दिसतात आणि खायला मस्त लागतात. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. लाल मिरची पावडर आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. पाव चम्मच हळद टाकायची आहे कलरसाठी. अगदी पाव चम्मच धनेपूड टाकले आहे. आपण धने ही भाजणी भाजता वेळेसच टाकले होते, त्यामुळे नाही टाकले तरी हरकत नाही. आता यात हे चांगलं मिक्स करून घ्यायचेत मसाले. चवीनुसार मीठसुद्धा टाकून घ्यायचं यात. आणि आता हे कडकडीत झालेलं तेलाचं मोहन टाकायचं आहे. तर साधारण मी इथे अर्धा किलो हे पीठ घेतलं आहे आणि त्यामध्ये 2 पळी एवढं कडकडीत तेलाचं मोहन टाकायचं. आता हे पीठ भिजवण्यासाठी आपल्याला कोमट पाणी लागणार आहे, तर हे पाणी कोमट करण्यासाठी गॅसवर ठेवणार आहोत. तोपर्यंत हे पीठ आणि तेल छान मिक्स करून घेऊ. तेल खूप गरम असल्यामुळे आधी चम्मचने मिक्स करा आणि नंतर हाताने मिक्स केलं तरी चालते.
तर अशी ही भाजणी आपण कधीही बनवू शकतो. अगदी जेव्हा पाहिजे तेव्हा एकदा भाजणी दळून आणली की आपण जेव्हा खायची आहे तेव्हा बनवून खाऊ शकतो. आता छान हाताने तेल या पिठाला चोळून घ्यायचं आहे. हे करणं गरजेचं आहे, कारण ना व्यवस्थित तेल जर या पिठाला चोळून घेतलं आपण तर चकली खुसखुशीत होते ह्यामुळे आणि कुरकुरीत काटेरी अशी बनते. तर बघा व्यवस्थित मूठ वळत आहे, म्हणजे आपलं तेलाचं मोहनसुद्धा छान टाकलं गेलं आहे, पाणीसुद्धा कोमट झालेलं आहे. खूप असं गरम नाही करायचं पाणी, कोमट पाण्याने हे पीठ भिजवायचं आहे आपल्याला. आता थोडं थोडं पाणी टाकून मस्त असं मऊसूत पीठ भिजवून घ्यायचं. आता हाताने हे पीठ मळून घेते. तर इथे बघा पीठ मळून तयार झालं आहे आणि मला 1 ते 1.25 ग्लास एवढं पाणी लागलेलं आहे हे पीठ मळण्यासाठी. पाणी थोडंसं कमी जास्त लागू शकते, कारण आपण रेशनचे तांदूळ घेतले आहे आणि तांदूळ किती जुना किंवा नवीन आहे त्यावरती पाणीचा थोडासा कमी जास्त प्रमाण लागू शकतं. आता आपण चकली बनवायला घेऊ. पीठ तयार झालं की लगेचच चकली बनवायला घ्यायचं आहे, म्हणजे पीठ मळून ठेवायची गरज नाही. इथे तेलसुद्धा मस्त गरम होत आलेलं आहे. आता या चकलीच्या साच्यामध्ये आपण हे पीठ भरून घ्यायचं. पीठ व्यवस्थित भरून घ्या, चकली एकसारखी पडते. आणि एखाद्या पेपरवर किंवा अशा ताटावर किंवा मग पोळपाटावर ही चकली आपल्याला पाडून घ्यायची आहे. साच्याचं झाकण व्यवस्थित बंद करून घ्यायचं आणि चकली करायला सुरुवात करायची. आता तुम्ही लहान मोठी तुम्हाला जशी पाहिजे तशी चकली बनवून लगेचच गरम तेलामध्ये तळून घ्यायची आहे.
तर मी बघा एक चकली बनवते आणि लगेच तेलामध्ये टाकते. असे 4-5 चकल्या तेलामध्ये टाकायच्या आणि पुन्हा 4-5 चकल्या बनवून ठेवायच्या. म्हणजे ह्या तळून झाल्या की ज्या बनवलेल्या चकल्या आहेत त्या आपल्याला तळायला सोपं जातं, म्हणजे भरभरं होतात, फार वेळ लागत नाही. तर अशा पद्धतीने ह्या चकल्या बनवून घ्यायच्या आहेत आणि मध्यम आचेवर तळून घ्यायच्या. तेल गरम झाल्याच्या नंतर मध्यम आचेवरच आपल्याला ह्या चकल्या अशा खुसखुशीत कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता चकली तुटत नाहीये, फुटत नाहीये, मस्त अशी तयार होत आहे. म्हणजे आपण परफेक्ट अचूक प्रमाणामध्ये ही चकली बनवलेली आहे. तर ही कुरकुरीत चकली तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगू शकता आणि व्हिडिओ आवडल्यास लाईकसुद्धा करा. आणि हो, नवीन असाल अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. आता इथल्या ह्या कढईमधल्या चकल्या तळून होत आहेत आणि इकडे आपल्या काही चकल्या बनवून सुद्धा तयार आहेत. तर आता ह्या तळून झाल्या की लगेच ह्या टाकायला सोपं. अशा पटापट चकल्या आपण 1 किलोच्याच नाही 3 किलोच्या सुद्धा आपण चकल्या बनवू शकतो. मस्त असा गोल्डन सोनेरी रंग आलेला आहे आणि एकदम कुरकुरीत झाल्या आहेत. आता ह्या बाकीच्या सुद्धा तळून घ्यायच्या अशाच पद्धतीने. आता संपूर्ण आपण ह्या चकल्या बनवून घेतल्या आहेत आणि छान मस्त दिसत आहेत बघा. खायला तेवढ्याच भन्नाट लागतात, कधीही खाऊ शकतो आपण. म्हणजे दुपारच्या वेळेस, संध्याकाळचा चहा त्यावेळेससुद्धा ह्या चकल्या खाऊ शकतो किंवा सकाळी सकाळीसुद्धा नाश्त्याला खाऊ शकतो. नक्की करून बघा, खाऊन बघा आणि कशा झाल्या कमेंट करायला विसरू नका. आता ह्या बनवून घेते मी, काढून घेते तळलेल्या.
तर पहा, भरपूर अशा ह्या चकल्या तयार झाल्या आहेत. थोड्याशा थंड झाल्याच्या नंतर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायच्या आहे. पावसाळा आहे, जर बाहेरच ठेवल्या तर ह्या नरम पडू शकतात. तर नक्की करा, खा आणि कळवा. भेटू पुन्हा छानशा नवीन रेसिपीसह.